नमस्कार. बिग बॉस 16चा विनर रॅपर MC Stan विषयी धक्कादायक माहिती समोर आली आहे. फेमस रॅपर MC Stan हा बेपत्ता असल्याची माहिती समोर येत आहे. या बातमीने सध्या सोशल मीडियावर एकच खळबळ उडाली आहे. स्टॅनचे चाहते चिंतेत आहेत. सोशल मीडियावर सध्या MC Stan बेपत्ता असल्याचे पोस्टर व्हायरल होताना दिसत आहेत. शहरात जागोजागी हे पोस्टर लावल्याने खळबळ उडाली आहे. मुंबईपासून सुरतपर्यंत MC Stan बेपत्ता झाल्याचे पोस्टर लावलेले आढळून आले. काही दिवसांपासून तो काहीच पोस्ट शेअर करताना दिसत नाही आहे. काही काळापूर्वी स्टॅनचं ब्रेकअपही झालं आहे. त्याने सोशल मीडियावर मी सिंगल असल्याची पोस्ट शेअर केली होती. त्यानंतर मी रॅप सोडणार अशी देखील पोस्ट त्यांनी शेअर केली होती. याशिवाय त्याने देवाला मला मृत्यू दे अशीही पोस्ट शेअर केली. मात्र अद्याप याविषयी कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. तर मित्रांनो, तुम्हाला MC Stan हा रॅपर आवडायचा का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.